नमस्कार मित्रांनो, मी Ranjan Ibhad. आजचा व्हिडिओ हा लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचा आहे. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त बहिणीपर्यंत व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच लाडकी बहीण ही या योजनेपासून वंचित राहणार नाही. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. सर्व लाडक्या बहिणींनो, आता लाडकी बहीण योजनेतून ज्यांना ज्यांना दीड हजार रुपये येत होते त्या लाडक्या बहिणींसाठी सरकारकडून असे सांगण्यात आले आहे की ekyc करणे बंधनकारक केले आहे. सर्व लाडक्या बहिणींना ज्यांना दीड हजार रुपये सरकारकडून दिले जात होते त्या सर्व बहिणींसाठी आता ekyc केली तरच पैसे मिळणार आहेत. ही ekyc का करण्याचा कालावधी हा दोन महिन्याचा देण्यात आलेला आहे. ही ekyc आपल्या मोबाईलमधून किंवा सायबर सेंटरमधून के वाय सी पूर्ण करण्यासाठीची वेबसाईट आहे लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला भेट द्या आणि आपली ekyc पूर्ण करून घ्या. बहिणींनो, तुम्ही जर फॉर्म हा नारी शक्ती दूत ॲपमधून किंवा लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in या ह्या वेबसाईटवरून भरला असेल तरी आता मात्र ekyc ही लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in याच वेबसाईटवर ekyc होणार आहे. तर वेळ वाया न घालवता बहिणींनो, के वाय सी पूर्ण करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.